नमस्कार शेतकरी मित्रांनो, S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि आपल्याला आता या व्हिडिओमधून mahadbt पोर्टल आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो याचं जे नवीन पोर्टल आहे या संबंधी काही महत्त्वाच्या सूचना याबद्दल माहिती मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती दिली होती की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा टप्पा दुसरा जो आहे तो सुरू झालेला आहे. आता या ठिकाणी प्रोफाईल वगैरे अपडेट करणं, त्यानंतर आपली त्या ठिकाणी माहिती ॲड करणं, ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. ऑनलाईन अर्ज पण तुम्ही करू शकता, पण हे पोर्टल नवीन असल्या कारणानं यामध्ये काही त्रुटी असू शकतात, त्यामुळे आत्ताच ऑनलाईन अर्ज सादर करणं योग्य नाही. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्हाला mahadbt पोर्टलला या मेन पेजला काही नवीन सूचना दिसत असतील डाव्या साईडला, तर त्या सूचना नेमक्या काय आहेत त्या आपण आता वाचूया. आता याआधी ज्या शेतकऱ्यांनी mahadbt पोर्टलला अर्ज केले आहेत त्यांना अर्ज करण्यापासून तर अनुदान मिळेपर्यंतची संपूर्ण प्रक्रिया जर जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला mahadbt नावाची Playlist आहे, तर त्यामध्ये या सर्व गोष्टींची माहिती आधीच दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, नेमकी सूचना काय ते आपण वाचूया. mahadbt पोर्टल आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो बाबत महत्त्वाच्या सूचना. तर यामधली पहिली सूचना आहे, या ठिकाणी आपण बघू शकतो डाव्या साईडला बघा, अर्ज स्थलांतरण. आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो अंतर्गत समाविष्ट गावे, मंजूर घटक आणि ज्या अर्जदारांचे क्षेत्र पाच हेक्टरपेक्षा कमी आहे अशा सर्व अर्जदारांचे अर्ज ज्यांना पूर्वसंमती मिळालेली नाही आणि प्रतीक्षा यादीतील अर्ज, तर हे जे अर्ज आहे हे mahadbt पोर्टलवरून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरोच्या नवीन पोर्टलवर स्थलांतरित करण्यात आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आधी mahadbt पोर्टलला अर्ज केले आहेत पण त्यांना अजून पूर्वसंमती मिळाली नाही आणि असे शेतकरी ज्यांचे क्षेत्र पाच हेक्टरपेक्षा कमी आहे आणि असे शेतकरी ज्यांचे गावं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत येतात, तर अशा शेतकऱ्यांचे अर्ज जे आहेत ते नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो या वेबसाईटवर ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. ही पहिली आणि महत्त्वाची सूचना.
त्यानंतर दुसरी आहे बघा, स्थलांतरित अर्जदारांसाठी सूचना. आता ज्यांचे अर्ज mahadbt पोर्टलवरून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरोच्या पोर्टलवरती जे स्थलांतरित केले आहेत त्यांच्याकरिता आहे. बघा, ज्या अर्जदारांचे अर्ज स्थलांतरित झाले आहेत त्यांनी पुढील सर्व प्रक्रिया नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरोच्या नवीन पोर्टलवर करावी आणि या ठिकाणी लिंक सुद्धा दिलेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पूर्वसंमती मिळाली नाही असे शेतकरी, पण ज्यांनी mahadbt पोर्टलला अर्ज केलेले आहेत, ठीक आहे. तर ही दुसरी सूचना होती. आता तिसरी सूचना बघा, ज्या शेतकऱ्यांना पूर्वसंमती मिळालेली आहे, बघा ज्या अर्जदारांना mahadbt पोर्टलवर पूर्वीच पूर्वसंमती मिळाली आहे त्यांनी त्यांची पुढील नियमित प्रक्रिया mahadbt पोर्टलवर पूर्ण करावी. तर ज्या शेतकऱ्यांना पूर्वसंमती मिळाली आहे त्यांना आता ज्या घटकासाठी निवड झाली आहे तो घटक खरेदी करायचा आहे किंवा त्याच्या संबंधित जे काही प्रक्रिया असेल ती पूर्ण करायची आहे आणि ही प्रक्रिया त्यांनी mahadbt पोर्टलवरतीच पूर्ण करायची आहे. आता यानंतरची चौथी सूचना आहे ती आपण वाचूया. बघा, नवीन अर्जदारांसाठी सूचना, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो अंतर्गत समाविष्ट गावे, मंजूर घटक आणि ज्या अर्जदारांचे क्षेत्र पाच हेक्टरपेक्षा कमी आहे अशा सर्व अर्जदारांनी नवीन अर्ज करण्यासाठी खालील पोर्टलची लिंक वापरावी. तर मित्रांनो, तुम्हाला जर आता नवीन घटकासाठी अर्ज करायचा असेल आणि तुमचं गाव जर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत येत असेल तर तुम्ही आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प किंवा ज्याला आपण महापोकरा म्हणतो त्या नवीन वेबसाईटवरून सुद्धा त्या ठिकाणी अर्ज करू शकता. या ठिकाणी लिंक दिलेली आहे आणि हे अशा प्रकारचं पोर्टल आहे ज्याबद्दल आपण आधीच माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी mahadbt पोर्टलला अर्ज केलेले आहे पण त्यांना आतापर्यंत पूर्वसंमती मिळालेली नाही आणि असे शेतकरी ज्यांचे गावं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरो या अंतर्गत येतात अशा शेतकऱ्यांचे अर्ज आता mahadbt पोर्टलवरून नवीन सुरू झालेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरोच्या पोर्टलवरती हस्तांतरित करण्यात आलेले आहे. तर ही एक महत्त्वाची माहिती होती. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.